मंगळसूत्र हा सौभाग्याचा अलंकार असून विवाहित स्त्रिया मंगळसूत्र घालूनच अधिकच सुंदर दिसतात. मंगळसूत्राचे काही खास पॅटर्न्स तुमचं सौंदर्य खुलवतात. रोज वापरण्यासाठी हेवी पॅटर्न्सचे मंगळसूत्र न पाहता साधे मंगळसूत्र वापरू शकता. रोजच्या वापरासाठी एक ग्रॅम सोन्याच्या मंगळसूत्रांच्या लेटेस्ट डिझाईन्स, नाजूक सुंदर पॅटर्न्स बघा. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. एक ग्रॅम सोन्यात तुम्हाला आकर्षक पॅटर्नचे मंगळसूत्र मिळतील. ऑनलाईन किंवा ज्वेलर्सच्या दुकानात जाऊन तुम्ही अशी मंगळसूत्र घेऊ शकता. रोज वापरण्याच्या मंगळसूत्राची खासियत अशी की ते जितके सिंपल असतात तितकेच ते चांगले उठून दिसतात. मंगळसूत्राला जास्त हेवी डिझाईन्स नसतील तर ते इतके खास दिसत नाहीत. मंगळसूत्राच्या नाजूक सुंदर पॅटर्न्ससाठी तुम्ही असा डिझाईन्स ट्राय करू शकता. ऑफिस वेअरसाठीही तुम्ही हे डिझाईन्स घालू शकता. तुम्ही साधा ड्रेस किंवा साडी नेसणार असाल तर मणी मंगळसूत्राच्या खाली या डिझाईन्सचे मंगळसूत्र घालू शकता. काही मंगळसूत्रावर तुम्हाला साजेसे मॅचिंग कानातले सुद्धा उपलब्ध होतील. मंगळसूत्रात साध्या वाट्या किंवा पानं लावण्यापेक्षा तुम्ही सुंदर फुलांच्या डिझाईन्स बनवून घेऊ शकता. मंगळसूत्रात नाजूक पेंडंट तुम्हाला सुंदर दिसेल आणि लेंथ मोठी असेल तर तुम्ही साडीवरही घालू शकता. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले हे मंगळसूत्रांचे सुंदर डिझाईन तुम्हाला नक्कीच आवडले असतील आणि तुम्हाला ते खरेदी देखील करायचे असतील तर नक्कीच आम्हाला कॉमेंट्स करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.